AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
कर्करोग तपासणी कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम व राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत उपजिल्हा रुग्णालय अहेरी येथे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक कर्करोग दिन सप्ताहानिमित्त अहेरी, भामरागड, एटापल्ली, सिरोंचा या चार तालुक्यातील संशयित रुग्णांची कर्करोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. संशयित रुग्णांना तंबाखू, गुटखा, खर्रा विरोधी मार्गदर्शक करून संशयित रुग्णांची मौखिक कर्करोग तपासणी करण्यात आली. Y P A P smear, cervical cancer तपासणी करून बायोप्सी करण्यात आली व त्याचबरोबर स्तन कर्करोग तपासणी करण्यात आली. मधुमेह, उच्च रक्तदाब तपासणी करण्यात आली. ओरल कॅन्सर, दातांची स्वच्छता व आरोग्याची काळजी याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमात भामरागड, एटापल्ली, अहेरी तालुक्यातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. उपजिल्हा रुग्णालय अहेरीचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कन्ना मडावी, गायनोकॉलॉजिस्ट डॉक्टर दीपक कातकाडे, समुपदेशक, अधिपरिचारक, अधिपरिचारिका, लॅब टेक्निशियन, महालॅब व उपजिल्हा रुग्णालय येथील कर्मचारी उपस्थित होते.